मी आपणास ऋणानुबंधाच्या जिथून पडल्या गाठी, भेटीत त्रष्टता मोठी हे गीत आपल्यासमोर या नैसर्गिक वातावरणामध्ये म्हणून दाखवणार आहे. ऋणानुबंधांच्या, ऋणानुबंधांच्या जिथून पडल्या गाठी, ऋणानुबंधांच्या जिथून पडल्या गाठी, भेटीत त्रस्तता मोठी, ऋणानुबंधांच्या जिथून पडल्या गाठी, भेटीत तृष्टता मोठी, ऋणानुबंधांच्या. त्या कातर वेळा थरथरती कधी अधरी, त्या तिन्ही आठवणींच्या तिन्ही सांजांच्या प्रहरी, कितीदा आलो गेलो रमलो, कितीदा आलो गेलो रमलो. रुसण्या वाचून परस्परांच्या, रुसण्या वाचून परस्परांच्या कधी न घडल्या गोष्टी, ऋणानुबंधांच्या जिथून पडल्या गाठी, भेटीत त्रष्टता मोठी, भेटीत त्रष्टता मोठी. कधी तिने मनोरम रुसणे, कधी तिने मनोरम रुसणे, रुसण्यात उगीच ते हसणे. कधी तिने मनोरम रुसणे, रुसण्यात उगीच ते हसणे. म्हणून ते मनोहर रुसणे, म्हणून ते मनोहर रुसणे. हसणे रुसणे रुसणे हसणे, हसणे रुसणे रुसणे हसणे. हसण्यावरती रुसण्यासाठी, हसण्यावरती रुसण्यासाठी जन्मोजन्मीच्या गाठी, ऋणानुबंधांच्या ऋणानुबंधांच्या जिथून पडल्या गाठी, भेटीत तृष्टता मोठी. ऋणानुबंधांच्या जिथून पडल्या गाठी, भेटीत तृष्टता मोठी. कधी जवळ सुखाने बसलो, कधी जवळ सुखाने बसलो, दुःखात सुखाला हसलो. कधी जवळ सुखाने बसलो, दुःखात सुखाला हसलो. कधी गैवरलो, कधी धुस फुसलो, कधी गैवरलो, कधी धुस फुसलो. सागर तीरी आठवणींनी, सागर तीरी आठवणींनी वाळूत मारल्या रेगा. सागर तीरी आठवणींनी वाळूत मारल्या रेगा. ऋणानुबंधांच्या, ऋणानुबंधांच्या जिथून पडल्या गाठी, भेटीत तृष्टता मोठी. ऋणानुबंधांच्या जिथून पडल्या गाठी, भेटीत तृष्टता मोठी. जन्मासाठी जन्म जन्मलो, जन्मासाठी जन्म जन्मलो, जन्मात जमली ना गट्टी. जन्मासाठी जन्म जन्मलो, जन्मासाठी जन्म जन्मलो, जन्मात जमली ना गट्टी. ऋणानुबंधांच्या, ऋणानुबंधांच्या जिथून पडल्या गाठी, भेटीत तृष्टता मोठी, भेटीत तृष्टता मोठी.